नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून 2024-25च्या सेशनसाठी इन्फॉर्मेशन ब्राउचर हे मेडिकलच्या संदर्भानं ऑलरेडी पब्लिश केलेलं आहे आणि या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये जे काय रिझर्वेशनचा जो काय क्रायटेरिया दिलेला आहे वेगवेगळ्या कॅटेगरीच्या संदर्भानं, तर त्यामध्ये नव्यानं जे आरक्षण यावर्षी जाहीर झालेलं आहे शासनाकडनं, ते म्हणजे SEBC, socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास या सदराखाली मराठा समाजाला जे आरक्षण दिलेलं आहे, त्या संदर्भामध्ये काही महत्त्वाचा विषय तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचा आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे ऑलरेडी रिझर्वेशन होते, त्यामध्ये SC, ST, NT 1, NT 2, NT 3, VJNT, SBC, OBC category मागच्या 3-4 वर्षापासून सेंट्रल गव्हर्नमेंटनं दिलेलं आणि मग महाराष्ट्रामध्ये लागू झालेलं म्हणजे EWSचं आरक्षण, ज्यामध्ये जे ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करणारे विद्यार्थी त्यामध्ये येतात. मराठा समाजाचे विद्यार्थीसुद्धा मागच्या वर्षी त्या हेडखाली प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होत होते. परंतु नव्यानं मार्च 2024मध्ये महाराष्ट्र शासनाने जे रिझर्वेशन मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना दिलं, त्याचं नाव म्हणजे SEBC, socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास. आता हा व्हिडिओ बनवण्यामागचा मुख्य उद्देश काय आहे? कारण नॉर्मली जे महाराष्ट्रामध्ये इतर जे रिझर्वेशन आहेत, तर शासकीय कॉलेजमध्ये जे रिझर्वेशन असेल त्याच्या 50% रिझर्वेशन हे प्रायव्हेट कॉलेजला त्या त्या कॅटेगरीमध्ये असतं. म्हणजे उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर NT ड कॅटेगरी, NTD कॅटेगरीमध्ये जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 2% रिझर्वेशन असेल, जे की आहे, तर तेच जर प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत विचारात घेतलं तर तिथं फक्त 1% रिझर्वेशन आहे, म्हणजे 50%. जर आपण SC कॅटेगरीच्या बाबतीत बोलायला गेलं तर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला 13% जागा ह्या SC कॅटेगरीसाठी राखीव असतात. तेच जर आपण प्रायव्हेट कॉलेजच्या बाबतीत विचारात घेतलं तर त्या ठिकाणी 6.5% जागा राखीव असतात, म्हणजे 50%. परंतु या ठिकाणी SEBCच्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं, त्यांच्या पालकांच्या दृष्टीनं एक अतिशय महत्त्वाची बाब आणि अतिशय आनंदाची बाब मी शेअर करतोय. महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जे मेडिकल ॲडमिशन प्रोसेसच्या संदर्भातलं ब्राउचर पब्लिश झालेलं आहे, त्याच्या पेज नंबर 95वर या वर्षीचा जो रिझर्वेशनचा जो चार्ट आहे तो दिलेला आहे आणि त्या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला SEBC कॅटेगरीमध्ये जसं शासनाने जाहीर केलं होतं त्यानुसार 10% रिझर्वेशन आहे. पण हे 10% रिझर्वेशन म्हणजे फार काही वेगळं नाही आहे, जे जाहीर केलं तेच आहे. परंतु जेव्हा दुसरा कॉलम जेव्हा आपण बारकाईनं पाहतो, तो म्हणजे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा, त्याही ठिकाणी SEBC कॅटेगरीला 10% रिझर्वेशन आहे. म्हणजे थोडक्यात गव्हर्नमेंट कॉलेजच्या कोट्यामध्ये सुद्धा 10% रिझर्वेशन आणि प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सुद्धा 10% रिझर्वेशन. सो SEBCच्या विद्यार्थ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बाब आहे, कारण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला लागणारे अनेक विद्यार्थी असू शकतील, त्यातल्या त्यात विशेष करून मुली असू शकतील आणि SEBCच्या मुलींना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला जेव्हा रिझर्वेशनमध्ये ॲडमिशन मिळणार आहे रिझर्वेशनच्या अंडर, तेव्हा त्यांना तिथं मोफत शिक्षण मिळणार आहे. सो मुलींना शिक्षण मिळण्याच्या दृष्टीनं आणि ओव्हरऑल सगळ्याच मुलांच्या दृष्टीनं SEBCमधल्या 10% रिझर्वेशन प्रायव्हेट कॉलेजला पण लागू असल्यामुळं तिथं अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश होण्यास जे येतात मदत होणार आहे. सो ही ओव्हरऑल मुलांच्या दृष्टीनं अतिशय आनंदाची बाब आहे. आता जसं यापूर्वी EWS आरक्षण दिलेलं होतं, तर EWS आरक्षण हे फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आहे. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये EWSचा कोटा पूर्वी <clears throat> नव्हता, परंतु आज जे आपल्याला ऑफिशियली इथं जे चार्ट बघायला मिळतोय त्या ठिकाणी लास्ट इयरपर्यंत जे EWSचं रिझर्वेशन होतं ते फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला होतं. प्रायव्हेट कॉलेजला जर विद्यार्थ्याला EWSचं ॲडमिशन मिळालं तर तिथं 50% फीसची सवलतसुद्धा मिळत होती, परंतु रिझर्वेशनच्या संदर्भाने त्या ठिकाणी EWSला पर्टिक्युलरली कोटा दिलेला नव्हता. परंतु या ठिकाणी EWSच्या मुलांच्या दृष्टीनं सुद्धा अतिशय आनंदाचा विषय आहे. जसं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये 10% रिझर्वेशन होतं, त्याच पद्धतीचं 10% रिझर्वेशन हे आता प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या जो कॉलम आहे, जो चार्ट आहे त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. सो SEBCचे जे विद्यार्थी आहेत किंवा EWS कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी हे एक अतिशय आनंदाची बाब आहे, कारण विशेषतः EWSला तर मागच्या 2-3 वर्षापासून रिझर्वेशन होतं, पण ते फक्त गव्हर्नमेंट कॉलेजपुरतं मर्यादित होतं. या 2024-25च्या ब्राउचरमध्ये हे आता 10% EWSचं रिझर्वेशन हे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला सुद्धा दाखवलेलं आहे. यापूर्वीचं जर आपण अलॉटमेंट पाहिलेलं असतील EWS कोट्यातल्या, तर त्यांना प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळायचं मेरिटवर आणि फीसची सवलत पण मिळायची, पण जागा पर्टिक्युलरली दिलेल्या नसायच्या. आता हे चार्टमध्ये काही चूक झालेली आहे की हे अगदी चार्ट बरोबर आहे, हे तर आपल्याला तेव्हाच कळेल जेव्हा सीट मॅट्रिक्स आपल्याला उपलब्ध होईल. कारण यापूर्वी जेव्हा प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचं सीट मॅट्रिक्स यायचं त्या ठिकाणी EWSच्या कॉलममध्ये ब्लँक असायचं. कुठल्याही कॅटेगरी वाईज जे इतर कॅटेगरी वाईज जे वेगवेगळ्या कॅटेगरीचे सीट्स असायचे ते असायचे, परंतु EWSचा कॉलम ब्लँक असायचा. आता आपल्याला उत्सुकता आहे की सीट मॅट्रिक्स जेव्हा येईल तेव्हा EWSला सुद्धा त्या ठिकाणी सीट्स दिल्यात का, का हे चुकून त्यांच्याकडून असं झालेलं आहे. कारण फार मोठ्या जवळजवळ 328 पेजेसचं ब्राउचर आहे. एखादी चूक होऊ शकते, परंतु ही रिझर्वेशनच्या बाबतीत ती चूक, रिझर्वेशनच्या बाबतीतला हा विषय असल्यामुळं ही चूक होऊ शकत नाही असं मला वाटतं. आणि जर आहे त्याप्रमाणे जर हे सगळ्या गोष्टी घडणार असतील तर याच्यामध्ये SEBCच्या मुलांचा आणि EWS कॅटेगरीमधील मुलांचा प्रचंड मोठा फायदा होणार आहे. कारण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजलासुद्धा 10% रिझर्वेशन दोन्ही कॅटेगरीला दाखवलेलं आहे आणि जर हे असं असेल तर इथं निश्चितपणे या विद्यार्थी व पालकांचा फायदा होणार आहे. याचा काही अंशी तोटा हा ओपन कॅटेगरीमधील मुलांना होईल. अर्थात जे ओपनमध्ये गेले त्याचे पण काही कारणं आहेत, त्यांचे कदाचित उत्पन्न जास्त असेल किंवा ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी नसतील किंवा अजून काही गव्हर्नमेंट सर्वंट असतील, त्यांचं इन्कम 8 लाखापेक्षा जास्त असेल म्हणून ते ओपनमध्ये असू शकतात. परंतु जे खऱ्या अर्थानं ज्यांना गरज आहे अशा मुलांना जर या दोन कॅटेगरीमध्ये ज्यांना पूर्वी मिळत नव्हतं आणि आता मिळतंय तर हे खऱ्या अर्थानं आनंदाचाच विषय असेल. थोडक्यात जे इतर कॅटेगरीला 50% रिझर्वेशन, गव्हर्नमेंटला 100% जे काय रिझर्वेशन असेल त्याच्या 50% प्रायव्हेटला असायचं, हा नियम जे तो या SEBC आणि EWS कॅटेगरीला आपल्याला लागलेला या ठिकाणी पाहायला मिळत नाही आहे. जेवढं गव्हर्नमेंट कॉलेजला आहे तेवढंच प्रायव्हेट कॉलेजला आहे असं आपल्याला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आपल्याला जर हे डिटेल बघायचे असतील तर 2024-25चं जे ऑफिशियल मेडिकलचं जे इन्फॉर्मेशन ब्राउचर आहे त्याच्या पेज नंबर 95वर हा डिटेल चार्ट आपल्यासाठी उपलब्ध असेल. आपण हे ऑफिशियली जे आहे तर डाउनलोड करून बघू शकता. आणि जर सीट मॅट्रिक्स जर या पद्धतीनं आलं तर निश्चितपणे हा विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाचा विषय असणार आहे. सो एक महत्त्वाची अपडेट, आता प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे, चॉईस फिलिंग सुरू झाली आहे, त्याच दरम्यान ही तुम्हाला देतोय. हा व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.